सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. शहापूरात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली, पारंपरिक वेशभूषेत तरुणांचा उत्साह, अंमली पदार्थ विरोधी संदेशाचा अनोखा उपक्रम. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शहापूर येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. आदिवासी हक्क, परंपरा आणि संस्कृतीचा गौरव तरुणाईपर्यंत पोहोचवण्यासोबत तरुण समाजामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती घडवणे हा या रॅलीचा मुख्य हेतू होता. या रॅलीची सुरुवात आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयापासून करण्यात आली, तर वैश्य समाज हॉल येथे समारोप करण्यात आला. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या आदिवासी बांधवांनी तरुण वाचवा देश वाचवा तसेच अंमली पदार्थाला नकार द्या अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. विविध बॅनर्स, फलक व पारंपरिक वाद्यांच्या गजरात रॅलीत सहभागी युवक युवतीने उत्साहाने पावले टाकली. या रॅलीत आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक जगन दिवे, प्रदेशाध्यक्ष हरीश वाघे, महाराष्ट्र सचिव सुनील वाघे, ठाणे जिल्हा अध्यक्ष काळूराम वाघे, महिला आघाडी ठाणे जिल्हाध्यक्ष ज्योती वाघ, शहापूर तालुका महिला अध्यक्ष जया गिरा, कोणता दिवे, अश्विनी थोरात यांच्यासह शहापूर, मुरबाड व भिवंडी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर पाटोळे, विशेष प्रतिनिधी, शहापूर.